सोलापुरात पहिल्यांदाच सुंदर आणि सुबक गणेश मूर्तींचे प्रदर्शन, श्री दुर्गा आर्ट्सचा उपक्रम. भक्तगण आतुरतेने वाट बघत असलेला गणेशोत्सव अवघ्या चार दिवसांवर आला असून या निमित्ताने मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. दरम्यान दुर्गा आर्टने दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी मंदिर पाठीमागे असलेल्या बोंबड्याल मंगल कार्यालय येथे प्रदर्शन आणि विक्री स्टॉल थाटले असून पेण, हमरापूर, पुणे आणि नगर येथील आकर्षक आणि सुबक मूर्ती भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आले असून यामध्ये मुंबई, पुणे येथील मानाच्या गणेश मूर्ती छोट्या आकारात उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे लालबाग, दगडूशेठ, सिद्धिविनायक, शारदा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, बालगणेश, श्री बैठक यासह खास गौरी सजावटीसाठी गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. दरम्यान अयोध्येतील रामलल्ला अवतारातील गणेश मूर्ती हे यंदाच्या वर्षीचे प्रमुख आकर्षण आहे. यंदा पंधरा टक्क्यांनी गणेश मूर्ती महागल्या असून ग्राहकांचा चांगला प्रतिसाद असल्याचे दुर्गा आर्टचे विठ्ठल मुनगा पाटील यांनी सांगितले. दुर्गा आर्टमधील मनमोहक गणेश मूर्ती सोलापुरात इतरत्र कुठेच मिळत नाहीत, असंही ते म्हणाले.
नमस्कार, अ, मी श्री दुर्गा आर्ट. मागील वर्षापासून मी गणपतीचे विक्री स्टॉल लावत असतो. पहिल्यांदा मी आता पंचवीस वर्षाचं रौप्य महोत्सव निमित्ताने प्रदर्शन मी भरलेलं आहे. यावेळी माझ्याकडं पाचशे प्लस व्हरायटी आहेत. ह्याच्यामध्ये पेण, अमरापूर, नगर इकडून आलेले अ, रूपरेखा, ह्याच्यामध्ये कलर, फिनिशिंग एकदम म्हणजे एकदम स गणपतीचे भक्तांना जसं आवडतं मूर्ती आपण ते अवेलेबल केलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईचे मानाचे गणपती जे मोठमोठे असतात पंधरा वीस फुटामध्ये, त्याच्यात दोन फुटामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडं, द- दो- दोन फुटाच्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता मागणी लोकांची गुरुजी तालीम, तांबडी जोगेश्वर, लालबाग, दगडूशेठ आणि बाकीचे इतर व्हरायटी बघून नवीन नवीन व्हरायटी विचारतात लोक. मग याप्रमाणे मी पाचशे प्लस व्हरायटी उपलब्ध केलेला आहे. मग ह्याच्यामध्ये प्रदर्शन व प्लस विक्री अशा ह्याच्याप्रमाणे मी स्टॉल लावण्यात आलेला आहे. इथं अक्कलकोट रोड, पाण्याच्या टाकीच्या अ, लाईनला अक्कलकोट रोड, लक्ष्मी मंदिरच्या शेजारी अ, बोंबड्याल मंगल कार्यालय, ज्ञाती संस्था, पद्मशाही ज्ञाती संस्थाच्या संचलित बोंबड्याल मंगल कार्यालय उभारण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा ते हॉल नवीन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण गणपतीचे प्रदर्शन व विक्री आपण भरलेलं आहे.
किती फुटापासून किती फुटापर्यंत गणपती आहेत आणि यावर्षी प्रतिसाद कसा आहे?
एक फुटापासून ते बारा फुटापर्यंत गणपती आहेत. आणि प्रतिसाद म्हणजे पहिल्याच्या लॉटमध्ये माझे दहा बारा गाड्या आले होते. मग ह्याच्यामध्ये परत कमी पडले म्हणून मी आणखी एकदा मी पेन आणि नगरवरून एक एक गाडी मी मागवलेलं आहे.
आणि आपल्या गणेश मूर्तीचं वैशिष्ट्य काय? असे मूर्ती कु- अजून कुठं भेटतात का सोलापुरात?
हो, सोलापूरमध्ये खूप काही आपले समाजाचे, समाजबंधूचे कारखाने म्हणजे कला त्यांचे पण असतात, पण यांचे काय आहे ना, पेणमध्ये माहेरघर आहे गणपतीचं, म्हणून तिकडं वैशिष्ट्य काय आहे, नवीन पॅटर्न आणि नवीन साचा किंवा नवीन नवीन डाय तिकडंच गणपती तयार होतो. मग तिकडचे गणपती खूप मागणी असतात. आता माझ्या इथं स्टॉलवर माझ्या इंस्टाचं रील बघून हैदराबाद, विजय विज विजयपूर, गुलबर्गा, रायचूर आणि यादगीर, नारायणपेठ, बेंगलोर, पुणे, उस्मानाबाद, लातूर खूप ठिकाणावरून आपल्याला कस्टमरचे रिस्पॉन्स भेटलेला आहे. बारा फुटाची मूर्ती माझी आंबेजोगाईला गेलेला आहे. त्या मूर्ती मागील आठ दिवसाच्या याला डिलिव्हरी झालेला आहे. माझ्या इंस्टावर मी ते रील सोडलेलं आहे.